नमस्कार शेतकरी मित्रांनो हो, राम राम. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला विषय आज मित्रांनो की शेतकऱ्याला 30 जून पर्यंत कर्जमाफी मिळेल का, आहे की नाही? सरकार कर्जमाफी देईल का बुवा, की आपण त्या विषयावर आज चर्चा करणार आहे मित्रांनो. कोणाला काय वाटतंय काय नाही, आहे की नाही? कारण काय झालंय की बुवा आपण बघितलं की नागपूरमध्ये जो मोर्चा झालता मित्रांनो, बच्चू भाऊनी जो मोर्चा काढला होता शेतकऱ्याचा आणि कर्जमाफीसाठी त्यांनी भरपूर लढा पण दिला होता. पण मग त्यांना सरकारने तारीख दिली की बुवा 30 जून पर्यंत आम्ही कर्जमाफी देऊ, असं सरकारने त्यावेळेस त्यांना बच्चू भाऊला आश्वासन दिलं होतं. पण मग आता ते कर्जमाफी होईल का नाही होईल या मुद्द्यावर आपली चर्चा आहे मित्रांनो. आणि त्याच्यात तुम्हाला काय वाटतंय ते सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आता एक वर्षासाठी त्यांनी कर्ज जे आहे हे पुनर्गठित केलेलं आहे. म्हणजे बुवा एक वर्ष तुमचं कोणती बँक तुम्हाला तगादा देणार नाही, आहे की नाही, नोटीस पाठवणार नाही, या गोष्टी सरकारने केलेल्या आहे. पण मग त्याच्यावर काय की बुवा आपल्याला कर्ज मिळतं का नाही, कर्जमाफी मिळते की नाही शेतकऱ्याला, ह्या गोष्टीवर आपली चर्चा आहे मित्रांनो. तरी सर्वांना लाईव्ह मध्ये येऊन सहभागी व्हावा, ठीक आहे नाही? तुमचं मत बी तुम्ही मांडावा, मिळतंय नाही मिळतंय, आहे की नाही, सरकार देईल नाही देईल, हा विषयावर आपली चर्चा आहे मित्रांनो. आणि आज काय झालं मित्रांनो की थोडी थंडी तर 2-3 दिवसापासून गायब झाली, आहे की नाही? आता खास तर थंडी पाहिजे, पण आता थंडी नाही आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये आभळ म्हणजे 2 दिवसापासून ढगाळ वातावरण सुरू झाले, थंडी पण नाही. राम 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 दीपक भाऊ, राम राम. काय चालू आहे दीपक भाऊ, काय चाललंय? आणि हे जे विषय मित्र कर्जमाफी कसं की बा 30 जूनला, आता 30 जूनला ती तारीख दिली ती सरकारने की बाबा आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, त्याच्यावर त्यांनी समिती गठीत केली आणि समिती ते अभ्यास करणार आहे की बाबा कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे.